लोकसभा निवडणुका जशा जशा जवळ येत आहेत तशा तशा मतदारसंघातील संभाव्य उमेदवारांमध्ये रस्सीखेच सुरू झाली आहे. पुण्यातील चार मतदारसंघातही तशीच स्थिती निर्माण झाली आहे. मागील दोन वर्षात राज्यातील राजकारणाला मोठी कलाटणी मिळाली आहे. त्याचा परिणाम आगामी लोकसभा निवडणुकीवर होणार आहे. पुणे, बारामती, मावळ आणि शिरूर मतदारसंघात कोणत्या पक्षाकडून कुणाला उमेदवारी मिळणार याची उत्सुकता लागली आहे. उमेदवारी मिळवण्यासाठी चार मतदारसंघात रस्सीखेच सुरू असल्याचे दिसते. उमेदवारांमध्ये रस्सीखेच सुरू झाल्यामुळे पक्षश्रेष्ठींची मात्र डोकेदुखी वाढली आहे. शरद पवार आणि त्यांचे पुतणे अजित पवार यांचे अखंड वर्चस्व राहिलेल्या या जिल्ह्यात पाहूयात चारही मतदारसंघातील सध्याची स्थिती काय आहे. बारामती, सुप्रिया सुळेंच्या विरोधात सुनेत्रा पवार. बारामती मतदारसंघाकडे यंदा देशाचं लक्ष लागणार आहे, कारण अजित पवार यांनी शरद पवारांपासून फारकत घेत वेगळी चूल मांडली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून शरद पवार गटाच्या विद्यमान खासदार सुप्रिया सुळे यांना उमेदवारी देण्यात येणार हे निश्चित, पण अजित पवार यांनीही बारामतीमधून महायुतीचा उमेदवार निवडून येईल असं भाष्य केलं. त्यामुळे येथे सुप्रिया सुळे यांच्या विरोधात कोणता उमेदवार रिंगणात उतरणार याकडे लक्ष लागले. भाजपने ही जागा अनेकदा लढवली आहे, पण त्यांच्या पदरी नेहमी निराशाच पडली. यापूर्वीच्या निवडणुकांचा आढावा घेतला तर पवार यांच्या पराभवासाठी सर्व राजकीय पक्षांनी मिळून शंकरराव बाजीराव पाटील, डॉक्टर प्रतिभा लोखंडे, विराज काकडे, महादेव जानकर, आमदार राहुल कुल यांच्या पत्नी कांचन कुल असे अनेक प्रयोग केले, पण त्यावेळी राष्ट्रवादी एकत्र होती. आता परिस्थिती बदलली आहे. शरद पवारांच्या विरोधात सख्या पुतण्याने म्हणजेच अजित पवार यांनी बंड केले. त्यामुळे यंदा बारामती मतदारसंघात काय होणार याकडे राज्याचं लक्ष लागलंय. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत सुप्रिया सुळे यांनी भाजपच्या कांचन कुल यांचा दारुण पराभव केला होता, पण यावेळीची परिस्थिती वेगळी आहे. अजित पवार यांनी शरद पवार यांच्यापासून फारकत घेत भाजपसोबत जवळीक साधली आहे. बारामती मतदारसंघात महायुतीचा उमेदवार ठरवताना अजित पवार यांची भूमिका मोठी असणार आहे. दुसरीकडे सुप्रिया सुळे यांच्या विरोधात पुन्हा कांचन कुल तसेच अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांची नावे चर्चेत आहे. हर्षवर्धन पाटील यांची कन्या आणि ठाकरे घराण्याची सुनबाई अंकिता पाटील हिचे नाव सुद्धा चर्चेत आले आहे. कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात दादांनी उघडपणे इकडे तिकडे असे चालणार नाही असे बजावल्याने आता साहेब की दादा अशी कोंडी झाली आहे. निवडणूक जिंकायचीच असा निग्रह खुद्द अजित पवार यांनीच केल्याने ही जागा अत्यंत प्रतिष्ठेची असणार आहे. भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाला बारामतीचा पराभव पाहायचा आहे, म्हणून लागेल ती सर्व मदत करायला मोदी, शाह, फडणवीस तयार आहेत. शिरूरमध्ये अमोल कोल्हेंविरोधात पुन्हा शिवाजीराव आढळराव पाटील लढत.
अमोल कोल्हे यांना पाडणार म्हणजे पाडणारच असं अजित पवार यांनी स्पष्ट शब्दात सांगितल्यानंतर शिरूर मतदारसंघ चर्चेत आलाय. शरद पवार गटाकडून खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनाच पुन्हा उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. तर येथे शिवसेना शिंदे गट यांच्याकडून शिवाजीराव आढळराव हे इच्छुक आहेत. शिवसेनाकडून सलग तीन टर्म ते खासदार होते. दोन हजार एकोणीस मध्ये याच मतदारसंघातून त्यांचा डॉक्टर कोल्हे यांनी दारुण पराभव केला. शिवसेनेत फूट पडल्यानंतर आढळराव यांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. महाविकास आघाडीकडून येथे डॉक्टर अमोल कोल्हे यांनाच उमेदवारी दिली जाणार असे स्वतः शरद पवार यांनी जाहीर केल्याने त्यांचे नाव निश्चित आहे. महायुतीमधून सर्वात ज्येष्ठ म्हणून मंत्री दिलीप वळसे पाटील यांचे नाव वजनदार समजले जाते, पण त्यांची प्रकृती साथ देत नसल्याने त्यांचा नकार आहे. त्या खालोखाल माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे दुसरे दमदार नाव आहे. फक्त जागा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडे असल्याने आढळराव यांना पक्ष बदलावा लागेल. तिसरे नाव भोसरीकर दमदार भाजप आमदार महेश लांडगे यांचे घेतले जाते. अफाट जनसंपर्क आणि तुफान कार्यशैली यामुळे त्यांचे नावही अचानक पुढे येऊ शकते. मावळमध्ये पार्थ पवारांच्या पराभवाचा वचपा काढणार. मावळ मतदारसंघामध्येही मोठा घोळ आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत श्रीरंग बारणे यांनी अजित पवार यांचा मुलगा पार्थ पवार यांचा पराभव केला होता. श्रीरंग बारणे विद्यमान खासदार आहेत. ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत आहेत. महायुतीमध्ये ही जागा शिंदे गटाकडे आहे. आयत्या वेळी शिरूरची जागा शिंदे गटाला देऊन मावळ अजितदादांच्या राष्ट्रवादीला सोडणार अशी चर्चा सुरू आहे. कारण चिरंजीव पार्थ पवार यांचा पराभव दादांच्या जिवारी लागला. पराभवाचा वचपा काढायचाच असे अजित पवार यांच्या मनात आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीकडूनही या जागेसाठी शिवसेना ठाकरे गटाने आपली ताकद असल्याने ही जागा सोडायची नाही, लढवायचीच असा हट्ट धरला आहे. त्यासाठी प्रथम पिंपरी चिंचवडचे माजी नगरसेवक संदीप वाघेरे यांचे नाव चर्चेत होते, पण त्यांच्याबद्दल निगेटिव्ह रिपोर्ट आल्याने त्या नावावर फुली पडली. आता अजित पवार यांचे विश्वासू माजी महापौर संजोग वाघेरे हे शिवसेनेचे उमेदवार असण्याची शक्यता वाढली आहे. लोकसभा उमेदवारी देऊ असे आश्वासन वाघेरे यांना ठाकरेंनी दिले आहे. बारणे यांच्या तोडीचा उमेदवार महाआघाडीकडे तुर्तास दिसत नाही. आयत्या वेळी अजित पवार यांनी चिरंजीव पार्थसाठी या मतदारसंघाचा हट्ट धरलाच तर बारणे हे सुद्धा पुन्हा उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार ठरू शकतात अशी ही अटकळ आहे. महायुतीमध्ये बारणे यांच्याशिवाय मावळ तालुक्याचे आमदार सुनील शेळके, माजी आमदार बाळा भेगडे, भाजपचे पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर अशी इच्छुकांची मोठी यादी फक्त चर्चेत आहे. पुण्याचं काय?
पुणे लोकसभा मतदारसंघ महायुतीमध्ये भाजपच लढवणार हे निश्चित आहे. दोन हजार एकोणीसमध्ये भाजपकडून निवडून आलेले गिरीश बापट यांचे अकाली निधन झाले. येथे पोटनिवडणूक झाली नाही, त्यामुळे पुणे मतदारसंघाला सध्या कोणताही खासदार नाही. पण आगामी लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघामध्येही चुरस पाहायला मिळेल. भाजपकडून इच्छुकांची रांगच लागली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सिग्नलनंतर सुनील देवधर यांची प्रचार यंत्रणा कामालाही लागली आहे. माजी महापौर मुरलीधर मोहोळ, जगदीश मुळीक आणि गिरीश बापट यांची सून लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. काँग्रेसकडून माजी आमदार मोहन जोशी इच्छुक आहेत. पुणे हा आधी काँग्रेसचा बालेकिल्ला होता, पण भाजपनं सध्या येथे वर्चस्व गाजवलंय. अनंत गाडगीळ, अभय छाजेड, गोपाळ तिवारी हे काँग्रेसकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत.